सुरुवात इकडनं करूया. बघ ना जरा कसं दिसतंय. हा हा टार्झन आलाय बघा. विशाल गोताड नमस्कार दादा. मला सांगा जरा नेटवर्कचं जरा थोडा एरर आहे, पण कसं काय दिसतंय ते सांगा. क्लिअर तुम्हाला यांना विचारतोय. थोडं दिसतंय का व्यवस्थित का जरा बुरकट दिसतंय जरा सांगा. मी टेस्टिंग करतोय, आपल्या स्पर्धा लाईव्ह बघायची आहे, पण ते जरा टेस्टिंग करतोय की कसं नेटवर्क कनेक्टिव्हिटी कसं आहे. चांगली असेल तरच दाखवायचं, नाही तर नाही.
का रे
हे आलेले बैल जरा बघतोय.
जातील मत ना.
हे बघा, हे टार्झन आणि बावऱ्या कोल्हापटेंची जोडी ना हो दादा, लांजामधले. परवाच्या ना मैदानात एक नंबर मारला राजापूरच्या परतवली मैदानात. ओके, प्रितेश कुंभारला नेटवर्क आहे. ओके, हा जिओचं नेटवर्क आहे ना इकडे जरा थोडं वीक वीक आहे थोडं, बाकीच्यांना दिसतंय व्यवस्थित. हा बघा, हा टार्झन ना, हा टार्झन पहिला यांच्याकडे कडवईत होता ना, चव्हाणांकडे होता छकड्याला गेल्या गेला सीझन बहुतेक, गेल्याच्या की आदल्या सीझनला.
हो ह्या सीझन छकड्याच्या.
हा टार्झन.
पाठी घे, पाठी घे जरा. हा बस.
आमच्या इकडे नेटवर्क कमी आहे. होय होय ऋतिक महाडिक तुम्ही गायब झाले आहेत सध्या. ओके, हा बावरे आहे आणि हा राणा. राणा आणि हा सुंदर, हा बादल. त्याची कलर करायची शिंग. <laughs> चणे आलाय, चणे आलाय.
व्यवस्थित दिसत असलं तर दाखवायचं, नाही तर काय बघूया, खराब दिसतं तर नाही करा. जादू, सोन्या आणि तिकडे वजीर.
बरोबर करूया तो. एक नंबर. काय करायचं असं हे नाही.
मारील काय मायादा मारील जाऊ ना सावकाश. इकडं अजून सुरुवात झाली आता जरा जरा. बुलेट बावऱ्या काय माहिती नाही आले की नाही ते, येतील भाऊ. सगळ्यांच्या कमेंट वाचायला वेळ नाही भेटत आहे. बघूया,
तुमच्याकडून सहकार्य द्या आम्हाला. काय आहे, एकटाच गाडी एकाच जागेवर उभी.
लाईव्ह करतोय जरा. मोत्या आला असणार भावा, लांजात आहे ना स्पर्धा. आहे थोडंफार आहे. जिओला कडक थोडं नाही. हा चंदननी मुरली.
चंदन मुरली.
हे ह्यांचं गाव कुठचं तर?
तुम्ही दादा बैल फक्त पुढे घ्या, चार गाड्या थांबल्यात.
थांब थांब. हो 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 हो. हे बघा, ही एक नावाजलेली जोडी आहे, चंदर आणि मुरली. मस्त. थांबा जरा, गाड्या काढताय. संकेत नार्वेकर घड्याला घेऊन आलो काय?
हो, घेऊन आलो आहे.
हा हे तुम्ही आज मग बटनावर आहेत की? <laughs> चल चल. हा संकेत होता जो टायमरचं काम करतो बघा आपल्या इकडे. हा हा बालीमाडी यजमानी आहे आजच्या मैदानाचा. जोड्या अजून नोंदणी होते, नोंदणी अजून पूर्ण झाल्या नाही, अजून नोंदणी सुरू आहे. बैल बांधतायत सगळेजण. गावठीचेच जोड्या जास्त असतात सध्या. शिवासुंदर नाही काय माहिती नाही, आताच जास्त आलोय ना मी, बघतोय. मित्रांनो, जेवढे जेवढे जण सर्वजण लाईव्ह आहेत त्यांनी सबस्क्राईब करा आपला चॅनल, पुढचे अपडेट समजतील. ही लाईव्ह नंतर कट होणार आहे आणि नंतर जेव्हा मैदान सुरू होईल तेव्हा पुन्हा सुरू होईल ना, तेव्हा डायरेक्ट नोटिफिकेशन येईल तुम्हाला. लिंक याला टाकायची गरज नाही ग्रुपला.
लय बैल आहेत अजून. उन्हाचा जरा ताप आहे, त्याच्यामुळं सगळं जरा हे आहे, सावली पकडल्या नाही सगळ्यांनी. बाली माडिक तुला हिंदकेसरी म्हणताय सुयोग कोटकर कोणतरी. <laughs> सुयोग कोटकर म्हणून आहे कोणतरी, त्यातला हिंदकेसरी बोलतोय. <laughs> लाईव्ह बघ, मैदान दाखवाय नाही आहेत, तयारी सुरू आहे.
या ठिकाणी वैभवजी पवार साहेब यांचं आगमन झालेलं आहे. साहेब सूत्रसंचालन करत असेल
बैल एवढे जवळून जात आहेत, समजत पण नाही मागून येत आहेत ते. मोबाईल मध्ये लक्ष आहे.
यांचे या आहे ओम साई स्पोर्ट्स भरलाना आणि केळवली असेल तर केळवली यांच्या
आय पर्यटक जण आलेत.
करतो वैभवजी पवार यांचं
स्टार्ट साधारण मला वाटतंय दोनच्या नंतरच सुरू होईल, दोन नंतर.
चांगला आवाज, दर्जेदार आवाज
हे तिकडं मैदान आहे बघा, समोर मैदान आहे. आ, लहान पल्ल्याचं मैदान आहे, एकदम असं छोटं.
त्यांच्या या ठिकाणी स्वागत.
हे बघा इकडं मैदान आहे पूर्ण.
कृपया रंगमंचाकडे यायचं आहे. चंद्रकांत दळवी, चंद्रकांत दळवी साहेब, प्रमोद जाधव,
थोडं ब्लर दिसेल दादा, कारण नेटवर्क तुमच्याकडं वीक आहे ना सुयोग कोटकर. फुल नेटवर्क नाही, जसं हवं तसं नाही, त्याच्यामुळं. अरे थांब, तो बैल नाही मारला.
राजेश भोरे, अशोक म्हात्रे,
हे बघा सोन्या, शांत बैल आहे, गावठी बैल आहे, मस्त.
भरतसिंग मांडलेकर, विश्वास सुतार, विश्वास सुतार,
तिकडं अजून आहेत बैल. जरा एक मिनिट दादा, इकडे जाऊ दे. चला दुसरे बैल बघूया. पाऊस नाही भावा तुषार शिगम, पाऊस नाही आहे. पाऊस पाठवा तुमच्याकडे असला तर. पिलनकर आलेत. ओके, नेटवर्क आहे तिथे मध्ये मध्ये. अरे मध्ये मध्ये आपल्याला चालत नाही ना. लाईव्ह म्हटलं की तुला एक एक दोन दोन एम बी पर सेकंदचा स्पीड लागतो, असा एवढं नेटवर्क लागतं. साधं फक्त चालत नाही, असा विषय.
शिट्ट्या ओपन नाही झाल्या अजून भाऊ, अजून भरपूर बैल आहेत, बघूया.
बाई
हा कसा बघतोय सिद्धेश. सिद्धेश हे आहेत ना, हे ते जावई माहितीये का, पालवात एक व्हिडिओ व्हायरल झाली होती, ते जावई आलेत आज या मैदानात. <laughs> कुणी कुणी बघितले ती व्हिडिओ जरा सांगा मला. आपण त्यांची मुलाखत घेऊया काय सांगा. तुम्ही होय म्हटलात ना की मुलाखत घेणार त्यांची, त्या जावई यांची. <laughs> सिद्धेश काय करूया सांग. होय, त्याची मुलाखत घेऊया काय?
बाहेर गेला, मजा येईल त्याची, मजा येईल त्याची बाहेर.
हा मुलाखत देईल की हाना देईल? <laughs>
एक हे अर्धा पॅक.
मारील मारील. <laughs> अरे रटवतील आम्हाला असं काय केलं तर.
म्हणजे आजच्या या मैदानासाठी अस्सल संगमेश्वरी या युट्यूब चॅनलचे मालक स्वप्नील गोपाळ सुद्धा आले.
अरे वरती जरा नेटवर्क कमी आहे भाऊ, जरा थांब, खाली जातोय. थांबा, ते जावं यांची मुलाखत घ्यायला जाऊया, थांब. ये हे बघ आल्या ते दा जावं यांची ती जोडी येते बघा, तीच जोडी आहे ती. भरपूर आलेत बैल. चला खाली जाऊया आता, मैदानात जाऊया, मैदानात दाखवतो. स्वयं सुर्वे कुणीकडं तुम्ही आले नाही वाटतं आज. भरपूर जोड्या आल्यात, बैल पण भरपूर आलेत, इकडं पण आलेत. बघा देवानी झुंजार. तुरलची जोडी माहित नाही भावा आले काय, बघायला लागेल अजून. आपण दुसरीकडे जाऊया अजून. हा बघा वरती पण अजून जोड्या आहेत.
काशीराम महाडिक, काशीराम महाडिक, साहिर काशीराम महाडिक कृपया.
सावली धरून बैल बांधायला लागतात.
सोमा पाटील यांचं या ठिकाणी स्वागत होत आहे आणि त्यांचा पुष्पगुच्छ देऊन दीपक नागवेकर गुरुजी या मंडळाचे कार्यकर्ते त्यांचं हार्दिक हार्दिक असं स्वागत आणि त्यांना खूप खूप धन्यवाद देतात. खूप चांगली देणगी देऊन या ठिकाणी आम्हाला त्यांनी सहकार्य केले आहे ते सोमा पाटील माता, धन्यवाद साहेब. यानंतर काशीराम महाडिक, साहिर काशीराम महाडिक पुढचे
भरपूर बैल आहेत, वरती पण आहेत. आता वरती जात बसून आपण खाली जाऊया.
सार्थक बाई, सार्थक बाई कैलासवासी वैजनाथ बाई यांच्या स्मरणार्थ सार्थक नाईक यांच्यावर पाचशे रुपयांची देणगी आहे. त्यांचे आभार, त्यांना खूप खूप धन्यवाद. सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद.
ती काली घे.
केलवलीतून माचाळला जा बाबा. परवा जाऊन आलो मागच्या रविवारी माचाळ, मस्त आहे. शूट केलंय मी तिथे. वा देवा, गौरव कोटकर त्यांचा देवा आहे. आणि हा झुंजार, हा झुंजार म्हणजे चण्याचा लहान भाऊ.
कैलासवासी नारायण यांच्या स्मरणामध्ये स्वागत.
असं सजवलंय बघा मस्त.
सय्यद नांदेकर
आलं जाऊन भावा, आम्ही मॉर्निंगलाच गेलो होतो.
रूपामध्ये आपण उभ्या आणि चांगलं या ठिकाणी त्याचे हँडल करतायत ते संयम लांडेकर यांचं स्वागत या ठिकाणी उदय जर्नलिस्ट करतायत. संयम लांडेकर
छोटा सोना मोठा सोना काय दिसले नाहीत भाऊ, आले असतील.
त्यांचं या ठिकाणी स्वागत होत आहे. कारण हा नांगरणी स्पर्धेचं थरार या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि थोड्याच वेळात होते बैलांना मैदान दाखवण्याचं काम या ठिकाणी चालू होत आहे.
गार झालं, गार झालं.
बघूया नामांकित जोड्या प्रसिद्ध जोड्या या स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या आहेत आणि त्याचा थरार थोड्याच काळात आपल्याला इथं पाहायला मिळणार आहे. आणि त्याचं सूत्रसंचालन ज्यांच्या ओजस्वी वाणीतून आपल्याला ऐकायला मिळणार आहे त्या ते वैभवजी पवार
हा मोरा माहिती ना भावा, दिसलाच नाही.
त्यांचं स्वागत.
शंकर शंकर आलाय, कुंभारली एक्सप्रेस. कुंभारली चिपळूण, चिपळूण पण, चिपळूणवाले पण आले असणार, बरेच जण आले असणार.
धन्यवाद साहेब. आपल्या उपस्थितीमध्ये या कार्यक्रमाला खूप चांगला झाला. त्यानंतर सुरेशजी साळुंके यांचे स्वागत या ठिकाणी होते. सुरेशजी केळवली मैदान गावकर सुरेशजी साळुंके चांगलं कार्य करताय, चांगले सहकार्य असताना आहे मैदानाला, असे सुरेशजी साळुंके यांचाही या मंडळाच्या वतीने हार्दिक हार्दिक असं स्वागत आणि खूप खूप धन्यवाद. त्यानंतर विजय राठोड, दादा राठोड जे आले असतील त्यांनी कृपया रंगमंचावर यायचे. दादा राठोड.
अर अरे मोबाईल हलतोय ना, त्याच्यामुळे जरा दिसत नाही.
त्यानंतर
नेटवर्क लय प्रॉब्लेम आहे.
वानकर आणि विजयजी राठोड कृपया रंगमंचावर यायचे.
काय
आपला सर्वांचं मनपूर्वक स्वागत. स्पर्धेला थोड्याच वेळात सुरू होते आणि या स्पर्धेचं पर्व तिसरं सुरू होत आहे आणि या स्पर्धेतली घोड्यांचा थरार शब्दामध्ये शब्दबद्ध करणार आहे. यांच्या वाणीतून या ठिकाणी आपल्याला या स्पर्धेत येणार आहे. तरी कृपया सर्वांना विनंती आहे की आपली आस्था आणि या ठिकाणी आमचे मित्र मनोजजी चव्हाण यांचं आगमन झालेलं आहे. मनोजजी चव्हाण यांचं हार्दिक स्वागत आहे. कृपया आपण या ठिकाणी रंगमंचावर यायचं.
शंकर आलाय बघा,
खूप चांगलं काम या ठिकाणी
कुंभारली एक्सप्रेस चिपळूणातला आलाय.
होय होय.
शंभर एक किलोमीटर असेल आरामात, ऐंशी नव्वद तरी असणारच आरामात.
भाई कानडे, भाई कानडे,
एवढ्या लांबून बैल आणले लोकांनी शर्यतीला.
भाई कानडे कृपया रंगमंचावर या.
दाखवलं भावा बावऱ्या टारझनला सुरुवातीलाच. बेकार ऊन आहे म्हणून आपण इकडे सावलीत थांबलोय जरा.
बाबू भालेकर पाळू यांचे हार्दिक हार्दिक स्वागत. रंगमंचावर यायचं आहे. भाई कानडे, कृपया भाई कानडे रंगमंचावर यायचं आहे. सम्रामध्ये उत्साह भाई कानडे यांचं मनपूर्वक असं या ठिकाणी हार्दिक असं स्वागत. खूप खूप धन्यवाद. चांगलं सहकार्य भाई कानडे यांनी आपल्या मंडळाला केलेलं आहे. बाबू भालेकर पाळू
हो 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 हे मुक्यादा जरा करणीला
मंडळाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत आहे. सर्व स्वयंसेवक यांचे खूप मनपूर्वक स्वागत. रमेश पावसकर, रमेश पावसकर यांचे या ठिकाणी हार्दिक स्वागत. कृपया रंगमंचावर यायचं आहे. रमेश पावसकर.
वायफायची सोय करा भावानो सगळ्यांना मला लाईव्हचा. जेवढं नेटवर्क आहे त्याच्या दाखवायचा प्रयत्न करतोय रे.
गोट्या पिलनकर, माननीय गोट्या
कॉल करतात लोक, लाईव्ह सुरू झालं झालं की कॉल करायला सुरुवात करतात. काय समज नाही लोकांना, काय असं वाटतं. कॉल करून सांगतात की बाबा दिसत नाही म्हणून.
आपलं मनपूर्वक स्वागत आहे. संजय दादा गवळी.
आहे आणि
हाल हाल Check check hello check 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 hello hello echo वाढवू नको. Hello hello check check okay thank you. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. ओम साई रिक्षा संघटना सुपोषित भरलामा आणि नवदे केळवली ग्रामस्थ मंडळ यांच्या वतीनं आयोजित भव्य दिव्य राज्यस्तरीय चिखल नारळी स्पर्धा दोन हजार चोवीस यंदाचं पर्व दसरं.
जरा असं बघूया.
गेल्या वर्षी देखील याच मैदानावर अतिशय सुंदर आणि नियोजनबद्ध अशी स्पर्धा आपल्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी पार पडली होती. यंदाच्या दुसऱ्या वर्षी या स्पर्धेसाठी उपस्थित
वैभव पवार साहेब आहेत आज समालोचनाला, अं, त्यांच्या मार्फत आपल्याला समालोचन ऐकायला येणार आहे.
आणि
पण काय विषय आहे, मंडळानं फक्त डीजे लावलाय, करणे लावलेच नाहीत.
ओम
मेन करणे लागतात हो. डीजे तुम्ही काय गाणी किती वाजवणार आहेत काय, मेन काम असतं करण्यांवरती.
हार्दिक
आवाज इथल्या इथं पोचत नसते.
ज्या ज्या शेतकरी बांधवांनी नाव नोंदणी केलेली नाही त्यांना सूचना आहे, शेवटची फक्त दहा मिनिटं नाव नोंदणीसाठी आहे. ज्यांनी अजून नावं नोंदवली नाही त्यांनी दहा मिनिटांमध्ये इथं येऊन नाव नोंदवून घ्या.
लारा आलाय बाबा.
पावणे एक वाजता चिठ्ठ्या टाकल्या जाणार आहे. ज्यांनी अजून नाव नोंदणी केलेली नाही त्यांनी पटकन या ठिकाणी येऊन नाव नोंदणी करून घ्या. हॅलो हॅलो आमचे मित्र दीपक कुर्ले या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं मनपूर्वक स्वागत. दीपक कुर्ले यांचं या मंडळाच्या वतीनं हार्दिक हार्दिक असं स्वागत आणि त्यांचं खूप धन्यवाद.
चला नंतर पुन्हा लाईव्ह येणार आहे. आता चिट्टे वगैरे उडवतील भरपूर, असं भरपूर बैल आले सगळे.
दीपक कुर्ले. यानंतर पार्थ माजलकर साऊंड सिस्टीम हे देत असतात दरवर्षी.
नंतर परत लाईव्ह येणार आहे. आता कट करणार आहे. अ, सर्वांना विनंती आहे की जेवढे जेवढे जण सर्वजण लाईव्ह आहेत त्यांनी सबस्क्राईब करून ठेवा.
या ठिकाणी
म्हणजे जर अ, परत आता अ, एक तास दीड तासाने लाईव्ह येईन तेव्हा मग तुम्हाला डायरेक्ट नोटिफिकेशन पोच पोचतील.
पार्थ माजलकर आमच्या मंडळाचे कार्यकर्ते आणि आमचे मित्र चांगले सहकारी असलेले प्रकाश माडी, प्रकाश दादा माडी कृपया रंगमंचाकडे यायचं.
मगाशी ओळखला तो तोच आहे.
त्यांचे मनपूर्वक मनपूर्वक असं स्वागत आहे. प्रकाश दादा माडी. संजय दादा गवळी, संजय दादा गवळी आपलंही मनपूर्वक स्वागत.
शंकर बघतोय बघा कसं.
या ठिकाणी डॉक्टर दलवी त्यांच्या शुभ हस्ते पार्थ माजलकर यांचं हार्दिक हार्दिक स्वागत होतंय. या वाडीतील एक उमदा कलाकार, उमदा कार्यकर्ता.
अरे हो हो हो.